आपण पाहत आहात ताज्या घडामोडींचा आढावा घेणारे देश विदेश टाइम्स, आपल्या हक्काचं मराठी चॅनल.
मुख्यमंत्री येणार म्हणून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर खडी भरण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. भर पावसात खड्ड्यात सिमेंटचा मुलामा देऊन चक्क खड्डे भरले जात आहेत. मुसळधार पाऊस सुरू असल्याने तसेच अवजड वाहने ये जा करत असल्याने खडी रस्त्यावर पसरत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पाहणी दौरा आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचे काम गेली 18 वर्षे सुरू आहे. कोकणात गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. लाखो चाक्रमानी गावी जात असतात. यासाठी महामार्गाच्या कामाचा पाहणी दौरा सुरू करण्यात आला आहे. मुख्यमंत्री येणार असल्याने रोहा तालुक्यात नागोठणे, कोलाड व अन्य ठिकाणी खड्डे भरण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पळस्पा ते सिंधुदुर्ग असा कोकण पाहणी दौरा करत आहेत. भर पावसात खडी, सिमेंट भरण्याचे काम सुरू असल्याने खड्डे भरण्यासाठी खर्ची टाकलेले लाखो रुपये पाण्यात गेल्याची चर्चा सुरू आहे.